नमस्कार, आपण आहोत कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेवर. अतिशय सुंदर असं हे दृश्य आपण पाहू शकतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे श्रीपाद श्री वल्लभ अर्थात हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे आणि या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी अनेकदा सढळ हाताने मदत करणारे आणि देशाचे केंद्रीय मंत्री, अर्थातच ज्यांना आपण मंत्री नंतर भाऊ, प्रेमाने आपण त्यांना भाऊ म्हणतो. भाऊ म्हणजे सखा आणि सखा म्हणजे सोबती, जो सर्वांच्या सर्वसामान्यांच्या सुख दुःखात सहभागी होत असतात. कालच सावंतवाडीत एका समाजाच्या मेळाव्यात ते होते. पुन्हा जयपूरहून त्यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन दर्शन घेतलेलं आहे आणि महाप्रसाद सुद्धा घेतलेला आहे. श्रीपाद नाईक साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, खरं तर अनेकदा यश डोक्यात गेलं किंवा थोडं यश मिळालं की माणूस जमिनीवर राहत नाही, पण याला श्रीपाद श्री वल्लभचे खरे भक्त अर्थातच श्रीपाद नाईक याला अपवाद आहेत. आम्ही अनेकदा बघतो, जवळून तुमचा सगळा प्रवास आम्ही बघितलेला आहे. या भक्तीबद्दल काय सांगाल?
खूप बरं वाटलं. साधारण या पुण्यभूमीत यायची संधी ह्या प्रत्येकाला मिळतेच असं नाही, परंतु ते जेव्हा बोलावतात तेव्हा येणे घेता इथं येणं होतं. गेली जवळजवळ 38-40 वर्ष या भागाचा दौरा, या इथं श्रीचं दर्शन घेण्याची संधी त्याने आम्हाला प्राप्त करून दिली आहे. त्याचे आमचे साथीदार श्री दामोदर आहेत आणि इथलं याचं वर्णन करणं खूप शब्दांनी कठीण आहे. पण परमेश्वर हा सर्व ठाई असतो.
नक्कीच.
परंतु एक वेगवेगळी ऊर्जा देणारे स्थानं असतात आणि ते जिथं आल्यानंतर मन शांत होतं तिथंच परत परत यायची ओढ लागते. अशातला इथला जो प्रकार आहे तो तसा आहे. आणि त्यामुळे गेली कित्येक वर्ष इथं येण्याचं जे काही होत आहे त्यांच्यामुळे होतं. आणि जवळजवळ 2 दिवस, 3 दिवस इथं राहणं होतं. गेली सतत कित्येक वर्ष हे चालू आहे. गोव्यातून किंवा गोव्याच्या आसपासच्या ह्याच्यातून सुद्धा भक्त इथं या सगळ्या वारीमध्ये येतात.
सिंधुदुर्ग जिल्हा.
साधारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये जेव्हा कुठेतरी भक्तीची जोड असते तेव्हा माणूस जागावर राहतो. तुम्ही आताच म्हटलं, हे डोक्यात जातं, ते जाऊ नये म्हणून परमेश्वराची आराधना,
<laughs> नक्कीच. येस. खूप मोठ.
परमेश्वरापाशी भाव ओतण्याचं काम जे आहे जेव्हा माणूस करतो तेव्हा या सगळ्या गोष्टी स्थिरस्थावर असतात. आणि मला वाटतं इथं येणारा प्रत्येक श्रीपाद श्रीवल्लभ भक्त याच भावनेने येतोय. मला काही परमेश्वराकडून मागायचं नाही, मला काही मागणी करायचं नाही, परंतु त्याचा आशीर्वाद सतत आपल्या पाठीशी असला पाहिजे आणि निश्चितपणे तो त्यांना पावतोय. आणि म्हणूनच तर अशा पद्धतीचं हे दरवर्षी ही वारी जी होते ते संख्येत परत परत भरपूर वाढ होते, त्याचं कारण तेच आहे. आणि अशी जी क्षेत्र आहेत या क्षेत्राचा विकासही झाला पाहिजे. त्या पद्धतीने विकासही भक्तांच्या येण्यामुळेच हा विकास हळूहळू होतोय. आम्ही गेली 38-40 वर्ष बघतो आहोत की कशा पद्धतीने हळूहळू हळू या भागाचा विकास होतोय आणि लोक याच्याशी जोडले जातात. परमेश्वराला तुम्ही काय देतात याच्यापेक्षा तुम्ही कुठच्या भावानं परमेश्वराकडे पाहतात हे फार महत्वाचं आहे आणि तो भाव प्रत्येकाच्या मनात इथे जाणवतोय. ही खरी भक्ती असं.
भाऊ, खरं तर गोवा इथून लांब आहे. गोव्यातले म्हणजे शेकडो भक्त कालपासून आम्ही जॉईन झालोय, शेकडो भक्त इथे येतात. ही जी पुण्यभूमी आहे, ह्या पुण्यभूमीमध्ये दामोदरराव आणि तुम्ही, तुमची म्हणजे जीवाभावाची ही जोडी आहे, याच्या सोबत अनेक सख्या, अनेक सखे हे जोडले गेलेले आहेत.
सखी. राईट.
एकूणच जे पंतप्रधानांचं स्वप्न आहे वसुधैव कुटुंबकम, हे कुठेतरी जुळलं गेलंय असं वाटत नाही?
राईट, बरोबर बरोबर. त्याला कुठला तरी एक आधार लागतो, माध्यम लागतं.
बरोबर.
हे क्षेत्र हे त्याचं माध्यम आहे मला वाटतं. आणि म्हणूनच सर जीवनामध्ये शेवटी आपल्याला काय साधायचं आहे तर इथं आल्यानंतर शिक्षण असो शिक्षण नसो, परंतु हे जे कोडं जे उलगडते अशा स्थानी आल्यावर उलगडते आणि प्रत्येकाने त्याचा अनुभव इथं घेतलेला आहे.
नक्की. नक्कीच simple living but high thinking, अगदी साधं राहणं पण विचार जे आहेत ते किती उंचीवर नेतात. माणूस किती जगला याला महत्व नाही, तो कसं जगला याला महत्व आहे. याचं आदर्श उदाहरण म्हणजे पंतप्रधान मोदी यांच्या शासनामध्ये कॅबिनेट दर्जाचे मंत्री असताना सुद्धा किंवा केंद्रीय मंत्री असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने त्यांनी महाप्रसाद घेतला, आपल्या सर्व भक्तगणांशी त्यांनी जो संवाद साधला तो वाखाणण्याजोगा आहे. मी शेवटचा एक प्रश्न फक्त दामोदररावांकडे जातोय आणि विचारतोय. दामोदरराव, खरं तर ही भक्ती जी आहे म्हणजे हा केवळ भक्तीचा मिलाप नाही तर ही संघटन शक्तीचा पण मिलाप आहे. आज गोव्यातून एवढी लोक तुम्ही घेऊन येतात, कसं वाटतं?
जय श्रीपाद श्रीवल्लभ. श्री गुरुमाऊली पांडुबाबा हे आमचे गुरु आहेत.
अच्छा.
आजपर्यंत त्यांची एक इच्छा होती की गोव्याचे जास्तीत जास्त लोक येऊन प्रेमाभावाने भक्ती करू, लोकांना एक कुटुंब असं जगायचं, असं त्याने आम्हाला शिकवण दिली आणि तीच परंपरा आम्ही चालत ठेवली. आज आमच्याबरोबर तेव्हा काही नव्हतं इकडं, आता तरी कुठं राहायला तर आम्ही जवळजवळ याच्यामध्ये जमिनीमध्ये झोपलो. रात्रीचा पाऊस पडून भयंकर खडतर प्रसंग, डोक्यावरती आम्ही हे घेऊन आलो, काय वजन, सगळं घेऊन येलो पाण्यातून. पण याला सर्व माता श्रीपाद श्रीवल्लभ जेव्हा आम्हाला बोलवतात आणि पांडुबाबाची इच्छा या प्रेरणेने आम्हाला गोयचे लोक चांगले मिळाले. आमच्यासारखे आमचे केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ यांची दोस्ती झाली. ते आमच्या सहवासात 40 वर्ष झाली हे असतात. हे साधे पद्धती आणि सगळी करून दामबाब म्हटलं तर झालं, तशी आम्ही एक प्रेमाने भावना ठेवली. आणि याचं सर्व श्रेय हे कोणाला जातं तर गुरु माऊली पांडुबाबा यांनी ही भूमी दाखवली. ही पुण्यभूमी आहे. या पुण्यभूमीत आला एक तर एक गुप्त स्थान आहे, तिथे साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ फेऱ्या मारत आहे. आज आमचा अखंड नामजप 24 तासाचा ही गुरु माऊलीची कृपा असली. आज सप्ताह तिकडे आहे, तो 24 तासाचा अखंड चालू आहे.
होय होय.
हे आमचे सगळे कुटुंब गोयाचे म्हणून, गोयाबाहेरील म्हणून आज या नामजपात सामील झाले. त्याचबरोबर तुम्ही सगळे रिपोर्टर झाले, ही अत्यंतची बाब आहे.
नक्कीच.
आणि भाऊ आमच्या बरोबर सतत असतं, त्याचं सहकार्य असतं आमचं. भाऊ वारी करायला पाहिजे यथाशक्तीप्रमाणे आम्हाला.
भाऊंना शेवटची एक विनंती करेल. भाऊ, जसं गोवा जोडलं गेलं तसं सिंधुदुर्ग जिल्हा हा आपल्याच बाजूला आहे आणि आपलं विशेष प्रेम आहे आमच्यावर सावंतवाडी.
हो, नक्कीच नक्कीच.
परवा आपण भेटलो. तर सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा जोडून येण्यासाठी काय विशेष प्रयत्न वगैरे?
प्रयत्न आहेत, संपर्क कायम ठेवणं आणि जे काय आपण आपल्या शक्तीप्रमाणे जे काय मदत करू शकतो ते मदत करणं. त्याच्यातून एक नातं निर्माण होतं आणि त्या नात्यामधनं समाज मजबूत होतो आणि ते कर्तव्याच्या भावनेने आपण करतो.
नक्कीच लवकरच या ठिकाणी भक्तांची मांदियाळी कोकणातून, तळ कोकणातून सुद्धा आणण्याचा प्रयत्न आम्ही करू असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. खरं तर ही सगळी भक्त मंडळी 2-3 दिवस जो आध्यात्मिक आनंद घेणार आहे, ही सगळी कृपा पांडुबाबा या महानुभावाची आहे. अर्थात ही श्रीपाद श्रीवल्लभांची भूमी आहे, ही प्रचंड तपोभूमी आहे, प्रचंड आध्यात्मिक ऊर्जा भाऊंनी सांगितल्याप्रमाणे इथे आल्यानंतर आध्यात्मिक ऊर्जा आपल्याला मिळते. म्हणून या आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त करून देण्यासाठी मी तमाम भारतीयांना, केवळ एका राज्यातील नाही, तमाम भारतीयांना भाऊंच्या वतीने आणि या श्रीपाद श्री वल्लभ ट्रस्टच्या वतीने आणि आमचे दामोदररावांच्या वतीने विनंती करेन की आपण सुद्धा एकदा तरी यावं आणि या भक्तिरसात तल्लीन व्हावं अशीच या ठिकाणी विनंती करतो. मी प्राध्यापक रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थ महाराष्ट्रासाठी.